अकोला जिल्हा ॲडॉक स्केटिंग कमिटीच्या वतीने सलग 9 तास चालणाऱ्या स्केटिंग उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सीताबाई महाविद्यालयाच्या प्रांगणात पार पडलेल्या या उपक्रमात विद्यार्थ्यांनी जबरदस्त उत्साहात सहभाग घेतला. मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. अकोला जिल्हा ॲडॉक स्केटिंग कमिटीने नेहमीप्रमाणे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याची परंपरा यंदाही कायम ठेवली. शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी अकोल्यातील सीताबाई कला आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या प्रांगणात सलग 9 तास स्केटिंग उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. दुपारी 3 वाजता सुरू झालेल्या या उपक्रमाचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RD Sikchi, LRT महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर GG Gondane आणि जिल्हा क्रीडा अधिकारी श्री सतीशचंद्र भट यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला अनेक क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. या उपक्रमात शहरातील विविध वयोगटातील स्केटर्सनी मोठ्या संख्येने सहभाग घेत सलग 9 तास स्केटिंग करत ऊर्जा, एकाग्रता आणि क्रीडावृत्तीचे दर्शन घडवले. काही स्केटर्सनी वेळोवेळी प्रात्यक्षिक सादर करत उपस्थितांची टाळ्यांनी दाद मिळवली. या उपक्रमामुळे अकोल्यातील खेळाडूंमध्ये आत्मविश्वास वाढवण्यास मदत झाली असून स्केटिंगसारख्या खेळातील रसिकतेला नवीन चालना मिळाली आहे. जिल्हा ॲडॉक स्केटिंग कमिटीच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अकोल्यात खेळासाठी असा जिद्दीचा वेग कायम राहो अशीच अपेक्षा क्रीडाप्रेमींनी व्यक्त केली आहे.